पुणे पोलिसांच्या नाकावर टिचून मिसरुडी न फुटलेल्या मुलांच्या हातून गणेश काळेची हत्या करण्यात आली. आंदेकर विरुद्ध कोमकर हे रक्तरंजित गँगवॉर पुन्हा भडकले. या हत्यासत्रामुळे पुणे शहराची कायदा आणि सुव्यवस्थेचे तीन तेरा वाजलेत आणि अल्पवयीन गुन्हेगारांचा प्रश्न किती गंभीर बनलाय हे पुन्हा एकदा समोर आलं. या निमित्ताने पुण्यातील टोळी युद्धातील अल्पवयीन पॅटर्न पुन्हा एकदा चर्चेचा विषय बनलाय. हा पॅटर्न नेमका आहे तरी काय आणि पोलीस यावर लगाम लावण्यास वारंवार अपयशी का ठरत आहेत, जाणून घेऊयात याबद्दल या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी विभावरी आणि तुम्ही पाहताय थोडक्यात. पुण्यातील गुन्हेगारीचा प्रश्न दिवसेंदिवस गंभीर होतो. पुणे शहराची ओळख वेगाने बदलत आहे. आता इथे कायद्याचा नाही तर टोळीयुद्धाचा धाक आहे. गँग वॉरने पुणे शहर पुन्हा एकदा हादरले आहे. पुण्यातील येवलेवाडी भागात भर पेट्रोल पंपावर उभ्या असलेल्या गणेश काळेवर गोळ्या झाडण्यात आल्या आणि धारदार शस्त्रांनी वार झाले. मारेकरी होते चार, त्यापैकी दोन मारेकरी होते अवघे सतरा वर्षाचे. अल्पवयीन मुलांना वापरून त्यांच्याकडून हत्या करून घेण्याचा हा आंदेकर टोळीचा पॅटर्न बनलाय का? आंदेकर विरुद्ध कोमकर हे रक्तरंजित गँग वॉर संपणार तरी कधी? पुण्यात भर पावसात तीन ते चार जणांनी गणेश काळे याच्यावर धडाधड गोळ्या झाडल्या. गोळ्या झाडून गणेश याच्यावर पुन्हा कोयत्यानेही वार करण्यात आले. दरम्यान रस्त्यावरच झालेल्या या हल्ल्यामुळे सगळीकडे खळबळ माजली. आंदेकर टोळीच्या सदस्यांनीच हा खून केल्याचे बोलले जात आहे. गणेश काळेचा भाऊ समीर काळे वनराज आंदेकर खून प्रकरणात आरोपी आहे. त्याचाच बदला घेण्यासाठी हे हत्याकांड घडवून आणण्यात आले आहे. आंदेकर टोळीच्या सांगण्यावरून अमन शेख आणि अरबाज पटेल यांनी दोन अल्पवयीन मुलांची मदत घेतली आणि गणेश काळेवर नऊ गोळ्या झाडून कोयत्याने वार करून निर्घृण खून केल्याचे पोलिसांच्या तपासात समोर आले आहे. या प्रकरणी एकूण नऊ जणांवर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. त्यापैकी तिघांना अटक केली असून न्यायालयाने त्यांना सहा नोव्हेंबरपर्यंत पोलीस कोठडी सुनावली आहे. या निमित्ताने पुण्यातील टोळीयुद्धातील अल्पवयीन पॅटर्न पुन्हा एकदा चर्चेत आला आहे. अल्पवयीन आरोपी कायद्याच्या कचाट्यात अडकत नाहीत, तसेच त्यांना भुलवून कार्यभाग साधणं सोपं असतं. त्यामुळे आंदेकर कोमकर टोळीयुद्धातील अल्पवयीन मुलांकडून खून करून घेण्याच्या पॅटर्नची पुनरावृत्ती होताना दिसत आहे. अमन शेख, अरबाज पटेल, मयूर वाघमारे अशी अटक झालेल्या आरोपींची नावे आहेत. त्यांच्यासह बंडू आंदेकर, कृष्णराज आंदेकर, स्वराज वाडेकर आणि आमिर खान यांच्या विरोधात देखील गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या दोन अल्पवयीन मुलांना ताब्यात घेण्यात आलं आहे. या मारेकऱ्यांपैकी दोघे तर अवघे सतरा वर्षाचे आहेत. म्हणजेच या टोळी युद्धात पुन्हा एकदा अल्पवयीन मुलांचा वापर होत असल्याचं भयानक सत्य समोर आलंय. गणेश काळेची हत्या ही काही पहिली नाही. या टोळी युद्धात आत्तापर्यंत चार हत्या झाल्यात आणि प्रत्येक हत्येत अल्पवयीन किंवा नुकतेच अठरा वर्ष पूर्ण केलेल्या तरुणांचा वापर झालाय. दोन हजार तेवीसमध्ये निखिल आखाडेच्या हत्येत अल्पवयीन मुलांचा वापर झाला. पुढे अल्पवयीन असल्याने त्यांची सुटकाही झाली. पुढे दोन हजार पंचवीसमध्ये आयुष कोमकरच्या हत्येत त्याच यश पाटील आणि अमित पाटोळेचा समावेश होता. ज्यांचा कुठेच रेकॉर्ड नाही त्यांना नवीन कपडे, पैसे द्यायचे, धार्मिक गोष्टींचा आधार घेऊन भावनिक करायचं, ही आहे बंडू आंदेकरची कार्यशैली. यामुळेच बंडू आणि त्याचा मुलगा कृष्णा हे तुरुंगात असतानाही त्यांची टोळी बाहेर सक्रिय आहे. गुन्हेगारीचं हे चक्र त्यांनीच सुरू ठेवलं आहे. आणि सर्वात गंभीर गोष्ट म्हणजे कृष्णा आंदेकर सध्या एका गुन्ह्यामुळे नंदुरबारच्या तुरुंगात आहे. दुसऱ्या एका गुन्ह्याच्या तपासासाठी पुणे पोलिसांनी त्याला एकोणतीस ऑक्टोबरला पुण्यात आणलं होतं. त्याला वैद्यकीय चाचणीसाठी ससून रुग्णालयात नेलं होतं. तेव्हा त्याने पहाऱ्यावरील पोलिसांची नजर चुकून कोणाला भेटून हत्येचे आदेश दिले आहेत का याचा आता पोलीस तपास करतायत. पुणे पोलिसांनी टोळीयुद्ध संपवण्याचे, कंबरडे मोडण्याचे मोठे मोठे दावे केले, पण कृष्णा आंदेकर पोलीस कोठडीत असताना हत्या होताना दिसत आहेत. माध्यमांसमोर मोठे मोठे दावे करण्याऐवजी आता पुणेकरांना प्रत्यक्षात कडक कारवाईची अपेक्षा आहे. त्याचबरोबर हा प्रश्न केवळ पोलीस बंदोबस्ताचा नाही, तर हा गंभीर सामाजिक प्रश्न आहे. अल्पवयीन मुलांचे आयुष्य वाचवण्यासाठी त्यांना शाळा आणि रोजगार यांच्याशी जोडणे किती महत्त्वाचे आहे, हे या घटनेने पुन्हा एकदा सिद्ध झालं आहे. जोपर्यंत सामाजिक स्तरावर प्रयत्न होत नाहीत तोपर्यंत गुन्हेगारीचे हे चक्र थांबणार नाही. पुणे पोलिसांसाठी एक मोठे आव्हान आहे. या टोळीयुद्धाला लगाम घालण्यासाठी फक्त पोलिसांची कठोर कारवाई पुरेशी आहे की संपूर्ण सामाजिक यंत्रणेने एकत्र येणे आवश्यक आहे? तुम्हाला काय वाटतं कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि अशाच घडामोडींसाठी थोडक्यातला सबस्क्राईब करा.